दादांचा दौरा 21 तारखेला दुपारी 3 वाजता येणार आहे. 3 नंतर सावर्डा नाही, आता इथे चिपळूणमध्ये अशी जागा नाही की चिखल असल्यामुळे थोडीशी अडचण आहे, त्यामुळे सावर्ड्याला हेलिपॅड आपण केलंय. सावर्ड्याला पहिलं स्वागत होईल, त्यानंतर पॉवर हाऊसला होईल, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून तिथून आपली भव्य अशी बाईक रॅली निघणार आहे, ज्यामध्ये तरुण कार्यकर्ते यांचा सहभाग खूप युवक काँग्रेसच्या माध्यमातून असणार आहे. आणि ती बाईक रॅली गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नवीन आता उभारलेल्या सगळ्याची पाहणी करून छत्रपतींना पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर पुढे देखील बैरीच्या इथे जाऊन दादा सभास्थानी येतील. सभेच्या ठिकाणी रितसर पद्धतीने आपली सभा होईल आणि त्यानंतर काही लोकांच्या भेटीगाठी वगैरे करत करत मुस्लिम समाजाच्या हॉलला पण भेट देणार आहेत. त्याचं बांधकाम कशा पद्धतीने आहे, काय चाललंय त्यासंबंधी एक तिथे होईल, पाहणी होईल. आणि मग 7 वाजल्यानंतर माटे सभागृहामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी होतील, त्यांच्याशी चर्चा होईल. त्यानंतर ज्या ज्या लोकांना दादांशी भेटायचंय, उदाहरणार्थ काजू उत्पादक, आंबा उत्पादक शेतकरी आहेत, काही शेतीच्या पीक विम्याच्या संबंधी काही अडचणी आहेत, काही इतर प्रश्न आहेत, ज्याबरोबर आपल्याला माहिती आहे की ब्ल्यू लाईन रेड लाईनची निगडीत असेल, आपल्या इथं जे काम करायचंय जलसंपदाच्या माध्यमातून त्या संबंधी असेल, व्यापारी वर्गाचे असेल, डॉक्टर वर्गाचं असेल किंवा वकिलांचे काही प्रश्न असतील किंवा रिक्षावाल्या संघटनेचे काही विषय आहेत, विशेषतः RTOशी निगडीत आहेत काही विषय, ह्यांना ज्यांना भेटायचे त्यांची सगळ्यांना मी भेट घालून देणार आहे की जेणेकरून हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि मुक्काम करून दादा सकाळी. आदरणीय पवार साहेब हे आमचं दैवत आहे आणि ते मनात आता आहेत, त्यामुळे आम्ही तिथं जाऊन काय जाण्याचा प्रश्न
22ला चिपळूणला आहे, मुक्कामी आहे.
नाही. हा ते आता येणार आहेत ते पक्षाच्या समोरच्या उमेदवाराशी निगडीत, समोरचा आहे ना त्यांचा कोण ठरेल तो उद्या ज्यांच्या पद्धती त्याच्या प्रचाराच्या निमित्तानेच येणार आहेत. इतर कुठच्या कार्यक्रमाला असते तर निश्चितपणे जाऊन मी भेटलो. ज्यावेळी विरोधी पक्षाचे ज्यावेळी आपण भूमिका वेगवेगळी घेतल्यानंतर त्या त्या पक्षाचे प्रमुख लोक निश्चितपणे येणार आहेत ना, जो तो आपापला पक्ष वाढवायलाच बसलाय ना, हे काय सार्वजनिक काय हे नाही ना, पक्ष संघटना वाढवायला प्रयत्न करणारच आहे. त्यामुळे त्यामध्ये वेगळं वाटायचं किंवा हे नाही ना, त्या दोन भिन्न गोष्टी आहेत. राजकीय गोष्ट भिन्न आहे, वैयक्तिक गोष्ट भिन्न आहे.
सर, तरी सुद्धा ह्या इलेक्शनकडे आपण कशा पद्धतीने बघताय? किती अटीतटीची होईल?
मला माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर प्रचंड विश्वास आहे. माझे कार्यकर्ते जरी एका काही समोरून किती आव्हानं आली किंवा काही आलं तरी ती पेलवून लावण्याच्या ताकदीच्या हा इथला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि माझी सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत माझी नाळ जुळलेली आहे, त्यामुळे मला त्या दृष्टीने सगळ्यांचा सपोर्ट निश्चित राहील.